कुंभमेळा प्राधिकरण आणि मनपा यांच्या संयुक्त विद्यमाने आज ब्रिजच्या कामासाठी ही मोहीम हाती घेण्यात आलेली आहे मिलिंद नगर असं या मोहिमेचं नाव आहे आणि एरियाचं नाव आहे आणि ही पूर्वीपासूनची जवळपास अडीचशे झोपडपट्ट्यांची वसाहत इथे आपल्याला दिसत होती त्याच्यातून जवळपास सत्तावीस क्षेत्र बाधित होत होते त्याच्यामध्ये आठ ते दहा क्षेत्र हे पक्क्या स्वरूपाचे होते आणि मागील एक महिन्यापासून पोलीस प्रशासन आमचे नगर रचना बांधकाम हे सर्व विभाग आणि अतिक्रमणची पूर्ण टीम सगळ्यांना काउन्सिलिंग करून प्रॉपर पद्धतीने सर्व नियम सगळं सांगून आखणी करून की की वर, ही मोहीम राबवत होती आणि आज प्रत्यक्ष कामाला आम्ही सुरुवात केलेली आहे फील्डवर आता जवळपास ऐंशी टक्के काम उरकलेलं आहे आणि इथपर्यंत ब्रिज आलेला आहे ब्रिजची लांबी ही पंचेचाळीस मीटर आहे आणि दोन्ही साइडनी जवळपास शंभर मीटरचे रोड इथे बांधण्यात येणार आहेत हे काम टॉप प्रायोरिट प्रायोरिटीचं असल्यामुळे विलिन नगर झोपडपट्टी वासियांना नगर परिषदेने बाजूला ओपन स्पेस देऊन तिथे रिहॅबिलेट पण केलेलं आहे आणि भविष्यात सुद्धा त्यांच्यासाठी काही योजना असतील तर त्याबद्दल प्रशासन आयुक्त मनीषा खत्री मॅडम ज्यांच्या मार्गदर्शनाने ही मोहीम सुरू आहे ते त्याबद्दल विचार करण्याबाबत आमचं त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे नाही सर्व गेलेला आहे टाउन प्लॅनिंग विभागाकडून प्रथम नोटीस त्यांना काही दिवसांपूर्वी काही महिन्यांपूर्वी गेलेली होती त्यानंतर अंतिम नोटीस देऊन सुद्धा जवळपास एक ते दीड महिना कालावधी उलटलेला आहे लोकांना पुरेसा वेळ देण्यात आलेला आहे ते समाधानी आहेत आणि पहिली मोहीम आम्ही प्रशासनातली बघितली की जिथे त्यांनी सहकार्य करून मेजॉरिटी त्यांचे स्ट्रक्चर तीन दिवसामध्ये मागच्या काढून दरवाजे खिडक्या सुद्धा घेऊन गेलेल्या आहेत की जेणेकरून त्यांना त्याचा इतर ठिकाणी उपयोग व्हावा त्यामुळे सामंजस्यानी आणि सर्व प्रशासकीय यंत्रणा एकत्र होऊन योग्य पद्धतीने सक्सेसफुल अशी ही मोहीम झालेली आहे आपल्या नगरपालिकेच्या याच्यावर साबंधिक आत्मदानाचा काही नागरिकांनी इशारा दिला मुलाखत दिली हरकत नाही त्यांच्याशी सुद्धा प्रशासन समन्वयाने चर्चा करून सर्व गोष्टी सोडवणार आहे त्याबद्दल आम्ही प्रशासनाच्या वतीने त्यांना आश्वासित करत आहोत कारवाईच्या दरम्यान तुमच म्हणजे ही जी कारवाई महापालिकेतर्फे होत आहे ही कारवाई नोटीस दिल्यानंतर काही सात एक सात दिवसाची मुदत किंवा पंधरा दिवसांची मुदत द्यावा लागते मुदत न देता महापालिकेने सदर कारवाई चालू केलेली आहे इथली जे वस्ती आहे तिथे तीस ते पस्तीस घर बाधित होत आहेत चाळीस ते पन्नास वर्षापासून हे लोक इथे राहत आहेत त्यांच्याकडं महापालिकेने ऑथॉरिज स्लम डिक्लेअर केलं आहे वेळोवेळी हे टॅक्सेस नगरपालिके सगळे भरत आलेले आहेत परंतु स्निनस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने दोन हजार सोळा सतराला येथे डी पी प्लॅन मंजूर केलेला आहे चोवीस मीटरचा प्लॅन मंजूर केल्याने सा के दोन्ही साईडचे चौतीस ते पस्तीस घर येथे बाधित होत आहेत त्या नागरिकांना कुठल्याही प्रकारचं पुनर्वसन करण्याचा महापालिकेने जागा किंवा स्कीम सांगितलेली नाही डायरेक्ट महापालिकेने अतिक्रमण मोहीम राबवून त्यांना इथून विस्थापित करीत आहे रमाई आवास योजना आणि शबरी आवास योजना असं फक्त तोंडी आश्वासन महापालिकेने दिलेलं आहे परंतु या दोन्ही योजना राबवित असताना त्या ठिकाणी शासकीय जागा उपलब्ध असणे गरजेचं आहे परंतु अशी कुठलीही शासकीय जागा महापालिकेने अद्यापपर्यंत नागरिकांना सांगितलेली नाही किंवा लेखी स्वरूपात तसं काही आश्वासन दिलेलं नाही आणि डायरेक्ट येथे येऊन अतिक्रमण मोहीम राबवित आहेत आणि नागरिकांना विस्थापित केलं आहे येथील जे कुटुंब आहेत तिथे उघड्यावर सध्या राहत आहेत थंडीचे दिवस आहेत त्यांचे आतुनात हाल होत आहेत त्यांचा पुनर्वसनासाठी महापालिकेने कोणताही उपाययोजना सुद्धा केलेली नाही ओपन मैदानामध्ये त्यांना ठेवलेलं आहे उद्या त्यांच्या जीवितस काही धोका झालास महापालिका जबाबदारी घेईल काय सगळं बेकायदेशीरित्या महापालिका क्षीणस्थाच्या नावाखाली अधिकाऱ्यांचा गैरवापर करून नागरिकांना विस्थापित करीत आहे तर महापालिकेच्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांना आमची विनंती आहे त्यांनी तात्काळ सदर नागरिकांचं योग्य ठिकाणी पुनर्वसन करावं अन्यथा काही दिवसातच महापालिकेला नागरिकांच्या मोठ्या रोषाला सामोरं जावं लागेल आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन विनंती केली आहे परंतु महापालिकेने कुठली दखल घेतलेली नाही या उपरे अजूनही चार पाच दिवसात दखल घेतली नाही तर आमच्या नागरिकांच्या वतीने आम्ही सामूहिक आत्मजन महापालिकेसमोर करणार आहोत याची महापालिकेने आणि संबंधित अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी सावंत वंचित बहुजन आघाडी नाशिक महानगर मास्क